स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता शहरात गेल्या 2 महिन्यापासून अनधिकृत बांधकाम काढण्याचं काम सुरू आहे. राहता शहरातील चितळी रोड येथे PWDच्या अधिकाऱ्यांनी अनधिकृत बांधकाम काढून टाकलं. त्यानंतर नगर मनमाड हायवेवरील अनधिकृत अतिक्रमण काढण्यात आलं. आज राहता शहरातील गेल्या 35 वर्षापासून गट नंबर 340 लोकवस्तीत राहणाऱ्या नागरिकांना महसूल विभागाच्या वतीनं नोटीस देण्यात आली. गेल्या 35 वर्षापासून 100हून अधिक कुटुंब सर्वे नंबर 340 मध्ये राहत आहेत. आज राहता तहसील कार्यालयाच्या वतीनं गट नंबर 340 मध्ये नोटीस देण्यात आल्या. यामध्ये असं म्हटलंय की मौजे राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील गट नंबर 340 अ या शासकीय जमिनीवर निवासी प्रयोजनार्थ अनधिकृत कब्जा करून अतिक्रमण केलंय. ज्या अर्थी Maharashtra जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 50 नुसार शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करण्याचा अधिकार तहसीलदार यांना प्राप्त झाला आहे. त्या अर्थी शासकीय जागेवरील आपण केलेलं अतिक्रमण दूर करून त्याचा ताबा मंडळ अधिकारी राहता यांच्याकडे 7 दिवसाच्या आत न दिल्यास आपणास यानंतर कुठलीही नोटीस न देता सदर अतिक्रमण बांधकाम शासकीय खर्चाने काढण्यात येईल व त्यासाठी येणाऱ्या खर्चाची रक्कम Maharashtra जमीन महसूल संहिता 1966 मधील तरतुदीनुसार महसुलाची थकबाकी म्हणून आपलेकडून वसूल करण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय.
गेल्या एक महिन्यापासून राहता शहरात वेगवेगळ्या अतिक्रमणांना नागरिकांना सामोरं जावं लागलं. चिते रोड असेल, लक्ष्मीनगर असेल, त्याचप्रमाणे नगर मनमाड हायवे असेल, या ठिकाणी अनेकांचे अनधिकृत अतिक्रमण या ठिकाणी प्रशासनाने उठवले आहेत. PWDचं अतिक्रमण असेल की त्याचप्रमाणे नगरपालिकेचं काही अतिक्रमण असेल, आज या ठिकाणी राहता शहरातील सर्वे नंबर 340 मधील नागरिकांना तहसीलदारांच्या मार्फत नोटिसा देण्यात आल्यात. जे नागरिक गेल्या 30 ते 40 वर्षापासून या ठिकाणी रहिवासी आहेत आणि या ठिकाणी रहिवासी असून यांचं अनधिकृत जागेवरती हे घरं आहेत आणि हे काढण्याची नोटीस त्यांना आता तहसील प्रशासनाच्या मार्फत देण्यात आलेली आहे. आता येणाऱ्या 7 दिवसात तुम्हाला घरं काढण्याची नोटीस या ठिकाणी प्रशासनाने दिल्याने या ठिकाणी नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळतंय. आज सकाळपासून जसं नोटिसा वाटल्या तेव्हापासून या ठिकाणी नागरिकांची चलबिचल या ठिकाणी बघायला मिळते. अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना, खासदार आमदारांना फोन या ठिकाणी नागरिक लावत आहेत. मात्र येणाऱ्या 7 दिवसात कळणार आहे नेमकं या ठिकाणी 340 मध्ये कशी कारवाई या ठिकाणी होत आहे.
ये माझी विनंती तहसीलदार साहेबांची का आम्हाला घर घर से बेघर मत करो, हमको कुछ तो भी निर्णय दो, इतनीच विनंती हमारी.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहता काय?
आता 25-30 वर्ष झाले मला इथं राहायला. माझे पोरं लहान लहान असताना मी इकडे आलेले. बस एवढीच नाही विनंती आहे का आम्हाला घराने बेघर मत करो.
आज दिनांक शासनाने आम्हाला 24 मार्च रोजी नोटिसा दिलेल्या शासनाने आमचा गट क्रमांक 340 मधील नोटिसा दिल्या का बा 7 दिवसापूर्वी अतिक्रमण हटवावा तुम्ही. तर मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे बा, आता गेले 100 वर्षापासून येथील सारे 340 मधील जनता टोटल घरपट्ट्या, नळपट्ट्या, शासकीय काही जो कर असेल तो नियमितपणे भरते, 100 वर्षापासून भरत आलेले आहे. तसेच शासनाचे साईड गटार असेल, परत काय स्वच्छ आरोग्याचा काही जो भाग असेल त्या टोटल शासनाने सुविधा इथं पुरवलेल्या आहे. रस्ते पण असेल, पाण्याच्या टाक्या असेल, समाज मंदिर पण आहे आमच्या 340 मध्ये. आणि सर्व आता आता अचानक त्यांनी नोटिसा दिल्या का बा 7 दिवसात तुमचे घर काढून घ्यावं. तर मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे, 7 दिवसात हे गरीब लोक जातील कुठं? राहिले हे गरीब लोक ज्यावेळेस रोजानी कामाला जाते, ज्यावेळेस रोजानी 300-400 रुपये रोज कमवतील, जेव्हा संध्याकाळी खातील, त्यामुळं राहायचं लय लांबी. आणि असंच विधानसभेपूर्वी सुजयदादाने आम्हाला शब्द दिला होता का तुमच्या आहे ते घर आम्ही 7-12 उतारा करून देऊ, तुमच्या नावावर करून देऊ. असं आता आम्ही सर्वजण 340 सुजयदादाला पण भेटणार आहे आणि नामदार साहेबाला पण भेटणार आहे, निवेदन घेऊन जाणार आहोत त्याच्याकडं. तर याच्या पलीकडं अशीच आमची इच्छा आहे का आमच्यावर असा कुठल्या प्रकारे अन्याय करू नका. आमच्या गल्लीत सारे 340 मध्ये गोरगरीब लोक राहते, असं कुणीच नाही का बुवा ते जाता जाऊन दुसरीकडे राहतील. ते सारे 300-400 रुपये रोज कमवून ज्यावेळेस आणतील त्यावेळेस संध्याकाळी घरी खातील, अशी परिस्थिती 340 लोकांमधली. साधारणतः इथले कुटुंब 150 लोकांच्या आसपास आहे, 150 फॅमिली राहते याच्यात.
काय नाही, सकाळी 10 वाजता Maharashtra शासनाचे लोक नोटीस वाटीत असताना त्या नोटीस घेऊन बरेचसे काही लोक आमच्या इकडं या ठिकाणी माझ्याकडे नोटीस घेऊन आल्यानंतर मी त्या ठिकाणी समक्ष जाऊन नोटीस वाचले असता असं लक्षात आलं की आज 100 वर्षापूर्वीची जी 340 मधली लोकवस्ती आहे त्या लोकांना साधारण 3 दिवसामध्येच या ठिकाणी त्यांना घरकुल घर त्यांचे खाली करण्यास सांगितलेलं आहे. वास्तविक पाहता या 340 मध्ये राहणारे लोक 100 वर्षापासून या ठिकाणी राहतात, घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, लाईट बिल भरतात. शासकीय सगळ्या योजना घरकुलासह या लोकवस्तीमध्ये मंजूर झालेल्या आहे. असंही असताना शासनाने त्यांना आज अचानक या ठिकाणी नोटीस पाठवलेली आहे की आपण 3 दिवसाच्या आत या ठिकाणी घरकुल खाली करावे. आणि वास्तविक पाहता या ठिकाणी राहणारे लोक गरीब असल्यामुळं आणि पर्यायी व्यवस्था त्यांना कुठंच काही आधार नसल्यामुळं हे सगळे मजुरीला गेलेले लोक होते. पण ज्यावेळेस घरच्यांनी त्यांना सांगितलं की या ठिकाणी नोटिसा आलेले आहेत. ते लोक सगळे कामं सोडून या ठिकाणी आपल्या आपल्या घरापाशी येऊन या ठिकाणी अक्षरशः उपाशी या ठिकाणी ते लोक बसलेले आहेत. आणि हे दृश्य पाहून खरोखर मनाला इतकं वाईट वाटलं. त्यामुळं आम्ही सगळ्यांमिळून असा ठराव केलेला आहे की शासनाची जरी नोटीस आलेली असेल तर सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना किंवा सुजयदादा विखे साहेब यांना आपण भेटून आमच्या सगळ्या 340 मधले जे रहिवासी आहे यांना आज किंवा उद्या दादा ज्यावेळेस वेळ देतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी मांडणार आहोत.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.